नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मोदकाचा दुसरा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे अतिशय पौष्टिक असे मखाण्यापासून बनवलेले मोदक. अतिशय सोपी रेसिपी आहे, अजिबात गुळाचा साखरेचा वापर केलेला नाही. चला तर मग आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मखाण्याचे मोदक बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून मखाणे घेतले आहे, जे की आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. तर आता आपण ते भाजून घेऊया. तर आता इथे मी पॅन घेतलेली आहे, व्यवस्थित गरम झाली आहे, त्यामध्ये आपण मखाणे जे आहेत ते व्यवस्थित भाजून घेऊया. तर आता मध्यम गॅसवर दोन मिनिट आपल्याला मखाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर इथे दोन मिनिट झालेले आहे आणि व्यवस्थित आपले मखाणे जे आहेत ते भाजले गेलेले आहे. तर आता हे एका भांड्यामध्ये मी काढून घेते. तर यामध्येच आता मी आपल्या ज्या भाजक्या डाळ्या असतात चिवड्यासाठी आपण वापरतो किंवा त्याला डाळवं म्हणतात, तर हे मी चार चमचे पोहे खाण्याचे चार चमचे हे डाळवं घेतलेलं आहे, हेही व्यवस्थित मी भाजून घेते. तर डाळही आपल्या व्यवस्थित भाजल्या गेलेल्या आहेत, त्याला मी काढून घेते. तर इथे डाळ्याही भाजून झालेले आहे. आता ड्रायफ्रूट्स म्हणजेच इथे मी बदाम थोडेसे भाजून घेते. तर इथे बारा ते पंधरा इथे बदाम मी घेतलेले आहेत, ते व्यवस्थित मी भाजून घेते. थोडेसे आपले बदाम जे आहेत ते भाजले गेलेत, त्यामध्ये आता काजू आणि काही पिस्ते घालून घेते आणि हेही व्यवस्थित आपण भाजून घ्यायचे. बदाम आणि काजू भाजायला थोडासा वेळ कमी जास्त लागतो, त्यामुळे मी आधी बदाम भाजून घेतले आणि त्यानंतर काजू आणि पिस्ते ॲड करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे मध्यम आचेवर आपल्याला व्यवस्थित हे भाजून घ्यायचे. हे मोदक बनवायला अतिशय सोपे आहे, खूप पौष्टिक आहे आणि अगदी ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी शुगर फ्री हे मोदक आहेत. बाप्पासाठी छान असा प्रसादही होतो. खूप कमी वेळेत आणि खूप पटकन असे हे मोदक बनवून तयार होतात. आणि इथे बघा काजू बदाम व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, हेही मी एका भांड्यात काढून घेते आणि थंड करून घेते. काजू बदाम भाजल्यानंतर यामध्ये आपण किसलेलं खोबरं जे आहे ते व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर इथे फक्त तीन चमचे मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो व्यवस्थित आता भाजून घ्यायचा आहे. फक्त सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. गॅस पूर्णपणे कमी ठेवलेला आहे, कारण खोबऱ्याचा किस जो आहे तो लगेच करपतो, त्यामुळे अगदी कमी गॅसवर आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. तर आता खोबऱ्यालाही छान असा सोनेरी रंग आलेला आहे, तोही मी काढून घेते बाजूला. आणि ह्याच पॅनमध्ये सगळ्यात शेवटी एक चमचा तीळ आणि एक चमचा खसखस या पद्धतीने हे व्यवस्थित आता भाजून घेते. खसखस आणि तीळ लगेचच भाजली जाते. इथे बघा लगेचच सोनेरी रंग आलेला आहे आणि उडते पण आहे. तर आता इथे गॅस मी बंद करते आणि हे सुद्धा काढून घेते. आता ह्याच पॅनमध्ये मी दोन चमचे तूप ॲड करून घेते.
तर यामध्ये मी साजूक तूप घेतलेलं आहे दोन चमचे आणि यामध्ये मी शंभर ग्रॅम जी आहे ती खजूर वापरते आहे. तर खजूरही आपल्याला व्यवस्थित मंद गॅसवर थोडीशी भाजून घ्यायची आहे, फक्त दोन मिनिटांसाठी. भाजल्यामुळे खजूर जी आहे ती अगदी सॉफ्ट होते, त्यामुळे व्यवस्थित ही भाजून घ्यायची फक्त दोन मिनिटांसाठी. तर आता खजूर भाजून झालेली आहे, इथे मी गॅस बंद करते. आता सर्व पदार्थ आपले भाजून झालेले आहे, ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. त्यासाठी पहिल्यांदा जे मखाणे आपण भाजून घेतले होते ते, तर मखाणे बघा अतिशय मस्त असे क्रिस्पी झालेले आहे, लगेचच फुटतात. यासाठीच आपण ते व्यवस्थित असे भाजून घेतले होते. तर मखाणे, त्यानंतर जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतले होते ते, त्यानंतर भाजक्या डाळ्या, तीळ आणि खसखस जी आपण भाजून घेतली होती ती यामध्ये घालायची आहे आणि हे व्यवस्थित आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर आता इथे बघा अशा प्रकारे याची जी पावडर आहे ती बनवून तयार झालेली आहे. आता यामध्येच आपण जे भाजून घेतलेली खजूर होती ती यामध्ये घालून घेणार आहोत, म्हणजे त्याचा छान असा गोळा तयार होतो. हाताने कुस्करलं तरी देखील चालतं, पण मिक्सरला याचा लगेच गोळा होतो म्हणून मी हे मिक्सरला घालते. तर आता हे मी मिक्सरला काढून घेते एकदा. तर इथे बघा हे सगळं मिश्रण मी आता मिक्सरला बारीक करून घेतलं आहे आणि लगेचच याचा गोळा तयार होतो. इतकं ते व्यवस्थित झालेलं आहे अगदी अशा प्रकारे. तर आता हे एका भांड्यामध्ये मी काढून घेते पहिल्यांदा. आता हे सर्व मिश्रण मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये आता सगळ्यात शेवटी जे आपण भाजून घेतलेला खोबऱ्याचा किस होता तो किस यामध्ये कुस्करून अशा प्रकारे आपण घालून घ्यायचा आहे आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं हाताने एकजीव करून घ्यायचं. आता याला छान असा फ्लेवर यावा म्हणून फक्त अर्धा चमचा इथे मी छान असा फ्लेवर यावा म्हणून मी याला अर्धा चमचा इथे वेलची पावडर ॲड केलेली आहे आणि सर्व मिश्रण आता व्यवस्थित मिक्स करून घेते. यामध्ये भरपूर अशी खजूर घातल्यामुळे लगेचच बाइंडिंग येते छान अशी. यामुळे यामध्ये गूळ साखर वगैरे ॲड करायची गरज नाही, इतकं गोड पुरेसं आहे. अतिशय छान खूप टेस्टी असे हे मोदक होतात, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. किचन स्टोरीजच्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित आता मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे मोदक बनवून घेऊया. तर आता आपल्याला साच्याने मोदक बनवायचे आहेत, तर इथे साच्याला मी थोडंसं तूप लावून घेते आणि त्यानंतर यामध्ये आपण सारण घालून घेऊया. तर अशा प्रकारे सारण आपल्याला अगदी पुरेपूर सारण अगदी पुरेपूर व्यवस्थित दाबून आपल्याला असं भरायचं आहे आणि त्यानंतर आपण साचा उघडून घेऊया. तर इथे तुम्ही बघा अतिशय छान असा आपला मोदक बनवून तयार झालेला आहे, खूप पटकन तयार होतो. तर अशा प्रकारे आता मी सर्व मोदक जे आहे ते बनवून घेते.
Knotted in time by nature's hand.
Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door.